शिवदास बाबा, 5-7 मिनिटं घेतो, लेना पडते. <clears throat> लिवाशिवाय चालाव नाही. त्यासनी सांगी दिले म्हणजे त्या दोन्ही गोष्टी होतील. बिलकुल, बिलकुल. मला माहिती तुम्ही तितलान करता बसेल ते, ते करणं पडी ना. ते जर नाही करत ते मग इच्छा नाही पुरी होईनी बुवा, कीर्तन मग असं राहील. पण नेमकं घोड कोठे वस माहिती आहे का? या बिचारा यासना यासना त्या लाईक फॉलोअर्स वाढावान मागे राहतस, या मना तिथल्या क्लिपा टाकतस. आणि तठे त्या देखणारा तठे त्या 150ना सांगतं, "महाराज दुसरं काहीतरी सांगा हो काका." अरे दुसरं बी गण शे म्हणा, पण मना हाईच मटेरियल त्यासले आवडस, यंदाना वरी चलायले होते, पुढे बदलाई टाकसू भाऊ. हो, घर बटी बटी वाचतस, एक बी तारीख नाही त्या नालायकसनी करते, त्याच किडा पाडतस. तवच ना मी कमेंट्स वाचाना बंद कर दिली विजू भैया. गणच किडा पाडणारा नालायक राहतास. म्हणजे त्या बी काय बिचारा त्यासना बी दोष नाही, बाकीना आमना आमना लटकाय देतो दोन चार सोडेल पिचकासले. यानी हिम्मत आरावा रे, पण मी कसाला आरू भो? <laughs> मी ठाणी लिहेल शे, मी ठाम निर्णय घेतलाय. दुनिया से कुछ लेना देना नहीं, मैंने भगवान से रिश्ता जोड़ा है भैया. सांगू का? हे मुझे लगी प्रभु संग प्रीत के दुनिया क्या जाने, मुझे लगी श्याम संग प्रीत के दुनिया क्या जाने.
मुझे लगी श्याम संग प्रीत दुनिया क्या जाने, मुझे लगी श्याम संग प्रीत दुनिया क्या जाने.
क्या जाने भाई क्या जाने,
क्या जाने भाई क्या जाने,
और क्या जाने दुनिया क्या जाने,
क्या जाने रे भाई क्या जाने.
मुझे लगी, मुझे लगी, मुझे लगी प्रभु संग प्रीत के दुनिया क्या जाने, मुझे लगी श्याम संग प्रीत के दुनिया क्या जाने.
हाँ, मुझे लगी श्याम संग प्रीत के दुनिया क्या जाने, मुझे लगी श्याम संग प्रीत की दुनिया क्या जाने.
अजून सांगू का? तुम्हालाही सांगतो बरं का, चांगलं कार्य करत असताना आडवे येणारे कुत्र्यांच्या नादी लागायचं नाही, नावं ठेवणाऱ्यांच्या नादी लागायचं नाही. आपल्याकडे वेळ नाही म्हणून मी ते सांगणार नाही. पण तुमची जरी बदनामी केली तरी घाबरायचं नाही, बदनामी केली तरी घाबरायचं, क्योंकि माझा अनुभव आहे. ए बदनामी का फल क्या पाया है, ये मैं जानूं या वो जाने. बदनामी का फल क्या पाया है, ये मैं जानूं या वो जाने. हा, लोक काय म्हणतील हा विचार डोक्यातून काढून टाकायचा, अंतःकरणापासून भगवंताशी नातं जोडायचे. सगळ्यांनी अंतःकरणापासून भजन करायचं. पुरुष मंडळींनी माझ्या मागं म्हणायचं, महिला माता तुम्ही नंतर म्हणा, हा? पुरुष मंडळींनी म्हणायचं माझ्या मागं. जन्म अनमोल रे राधे बोल रे. बाप, बाप, बाप. वरखेडीमा बी चांगलाच कुंदा आहे हो. सर्वांनी भजन करायचंय अंतःकरणापासून. जन मन मोलिना तू राधे राधे बोलिना. राहू द्या. धन्यवाद दादासाहेब. तुम्हाला मानो तेवढा उपकार थोडा शेतस. तुम्ही राहूच द्या ते. तुम्ही म्हणा बहिणी हो. माझ्या मागे सगळ्या मायांनी म्हणायचं, बहिणींनी म्हणायचं बरं का, सगळ्यांनी म्हणायचं. जन मन मोली री तू राधे राधे बोल रे. हाय का आवाज? देखी का गर्दी? नाही हो, मी प्रचार नाही कर रहा हूँ. हाय का आवाज? म्हणजे त्या माया बहिणीसने आटे बी सिद्ध कर दिनं. तुमना घरमा बी आवाज निघू देवत नाही, बाहेर बी निघू देवत नाही बा असं. हा, आणि खरं सांगू का, या मायांच्या आवाजात एवढी ताकद आहे ना, दुसरा माय मरेलोर मन माय बडा गावल रडावस. आपली सगळी माय मरेलोर दोन जण हात धरले तर बोलतात आणि घरमा लिजार, कारण आपला रडामा बी ठिकाणा नाही, मनामा बी ठिकाणा नाही. हा, या माईच्या आवाजात अशी ताकद आहे ना, बठा गावल रडावस मन माय. बरोबर आहे की नाही बहिणी हो? बरोबर आहे ना? हो. आणि ते बी इतलं भारी रडस ना, कितलं का बेकार म्हातारा मरे ना, मन माय भारी भरी भरीच रडस. खरं आहे का नाही? आखासमा, आखा प्राणीसमा लबाड जात होईन ती फक्त. मुझे माफ करना. मला खरं बोलान सवय शे. आखासमा लबाड जात रास. कितला का बेकार दल्ला मरे ना, मन माय भारी भरी भरीच रडस. एक म्हातारा गोंधळमा खाता खाता मरी गे, आटे किसने. गोंधळमा खाता खाता मरी गे, कधी कीर्तनमा उन नाही, कधी भजनमा उन नाही, आणि गोंधळमा खाणारसने हाय गई नाही शी. हो, जर का लगीन न नेवतो उन ना, बावड्या, लगीनले तू जाईस रे जेवणले. पप्पा, तुम्ही, तू जाई रे, मला बाहेर जाणं शे.
आणि गोंधळीनं जर नेवतं येईल राय ना, माल जाणं पडी रे भाऊ. पप्पा मी जाय, नको रे, शहाणा माणूस जाणं पडी, त्याला राग ई जाई भाऊ. असा गणच शेतस, आहे की नाही? <laughs> जासनाकडे जेवणले बसेल होतो, सर्वजण आम्ही शुद्ध शाकाहारी मस्त पंगत बसेल आणि एक भाऊ गरगरात फिरांता, म्हणता, "अहो भाऊ, का बा बसत नाही?" म्हणे, "तो आपला पंगत म्हणे बसस म्हणे." म्हणता, "का रे दादा, अख्खं घर माळकरी, तू बी माळा टाकले?" "नाही म्हणे महाराज, मी बी माळा टाकले तू." म्हणतं, "मग का बा टाकत नाही?" "मला सांगायला लोकेसमा फिरणं पडस." मग आम्ही नीच येत का रे? तुला सांगायला लोकेसमा फिरणं पडस, तुला आम्ही नीच दिखतस का रे? हाय कितलं इज्जतले माणूस आहे. असा गणच वायबार राहतस. हा, तुमचा आवाजाची ताकद सांगतो बरं का, कितला का बेकार दल्ला होय ना. गोंधळीमा जेवता जेवता कधी पंढरपूर जायला नाही, कधी आळंदी ग्या नाही, कीर्तनमा बसना नाही. गोंधळीमा खाता खाता त्या आड्डीमाना मटेरियल वडता वडता आड्डी जोडली नि ऊन काहीन मरी ग्या. आणि तो म्हातारा मरना आणि त्यान म्हातारी रडे, मना राम. मला माहिती आहे ना, असा होतात ना, त्या सुद्धा असा होई ग्या. हा, हाव फवारा मुद्दा ना शिवा. हा, कितला का लाल्या येलो आहे ना, तरी सुद्धा कपाशी टाईट. म्हातारी रडे म्हातारांसाठी, मना राम. वो माय मना राम का पंढरपूर फिराले ग्यात ना मना धनी. मना राम का आळंदीमा भजन करी रायनात ना मना राम. लबाड. एक नंबरनी लबाड जात रास आहे. कितला का गंदा दल्ला मरे ना, बारी बरी बरी रडस मन माय लबाड. तिकडण्या बाया. आडे सर्व बाया चांगल्या आहेत बिचाऱ्या. ततान्या बाईसनं बरं बहिणी होन, तुम्ही काय म्हणले लावा नाही हो म्हण्या बहिणीच होन. तिकडनं सांग राहणू जडे तुमनं कोण राहत नाही ना तताना. हा, एक नंबरनी लबाड जात रास आहे. हा. आटे बठ्या बहिणी चांगल्या आहेत बिचाऱ्या. पण खरं सांगू का, हा एक विनोद म्हणून बोलणं आहे, एक विनोद म्हणून बोलणं आहे, नाहीतर या मायचा अधिकार आहे ना, इतका मोठा अधिकार आहे मायचा, माझ्यासारख्या पोरानं काय बोलावं. खरं तर त्या आदिशक्तीचा अवतारच आहे महाराज. महिला म्हणजे, स्त्री म्हणजे, नारी की निंदा मत करो यारो, नारी रतन की खान, जिस नारी से जन्म लेते राम भक्त हनुमान. ही ताकद या मायची आहे. हो, ही ताकद या मायची. फक्त इथलं हे लबाड राहतीस त्या माया. एक नंबरनी लबाड जात ततान्या बाईसनी. जडे तुमनं कोण राहत नाही तताना. हो, लबाड जात म्हणजे आईच.
सांगू का तुम्हाला? या मायचा खरंच अधिकार आहे, एक विनोद म्हणून सांगतो. आता कसा का म्हातारा मरेना, मन मा इतलं भारी भारी रडस आणि रडणं सुद्धा हाय मायले सजस बरं का, आपले जमणार नाही. हाय माय रडा रडा माय ना काटा बी काढलेस तरी सुधरू देत नाही बाजूवाला असले. हो, इतलं भारी रडस मन माय, ते बी जमाल पाहिजे, ज्याला जमस त्याला जे असते. बरोबर आहे का नाही बहिणी? खरं आहे ना? हो. मन चुलता मरणा, म्हणे ती क्लिप बी बरीच चालू शे. मना चुलता मरणा, पण मरान पहिले आम्ही बठ्ठा काका चुलताना पोरे जमा होत आणि वट्टावरी बसूत. मन चुलताला विचारूत, मन चुलताला आम्ही आप्पा म्हणूत, आप्पा आमले गणपती बसाडना आहे, काय करूत? मग आप्पा आमले सांगे, देखा भाऊ, गणपती बसाडशात आपला आपला 10-10, 20-20 रुपये जमा करल्या, कोण गरीबना पोऱ्या नाव नका लिजात, हं, गावमा काही नुकसान नको आले बरं, नाव खराब नको आले, कोणी नाव ठेवायला नको भाऊ, आमका आमकाना पोऱ्या इथला काय बेकार शे, असं समजाडे मन चुलता आमले. तिथलाक मा मन चुलती घरमाई आवाज दे, बस करा भाऊ, नका शहाणपणा शिकाडा त्या पोरेले, तुम्ही काय किडा पाडेलेत मला चांगलं माहिती शे. तो मन आप्पा लगेच कागदपत्र आवरीन जमा करले, शिलगाव भाऊ, आई काय पास करावं नाही आपलं. बरेल फॉर्म जमा करले मन चुलता. हा, एक बी शब्द बोलायला जाय का मन चुलती छातीवरच दाब पाडे मन चुलताना, उंडूकच निघू दे नाही. आणि मग मना चुलता मरणा भो. मग चुलता मरेलोर मन चुलती रडे, मना राम, धनी तुम्ही दोन शब्दे चावी बोली लेतात ना मना राम. उठ म्हणतं लब्बाड. तो जवळ चावी बोले तो त्यांना उंडूक निघू दिना ना, ते मरेलवर चावी बोली लेतात ना लब्बाड. एक नंबरनी लब्बाड जात रास आहे तथान्या बाईसनी. हा, आडे बठ्या बहिणी चांगल्या आहेत बिचाऱ्या. हाडकं बोलामा सुद्धा आई जातना पहिला नंबर. खरं आहे का नाही बहिणीवर? खरं आहे ना? तथान्या बाईसना एक नंबर लबाड जात रास. एक म्हातारी मना गलीना, माले घडेल अनुभव सांगाना आवडस बरं भैया बाबा, घडेल अनुभव सांगाना आवडस माले. आमना गलीमा एक म्हातारा खाट धरलेल होती, उठाय नाही बसाय नाही, पडी पडीच खायले, पडी पडीच बटा कामे मोडले. मग दल्ली सांगे, बस कर ना, तोंडावरच जायना, खावाला आहे गई करत नाही, बटा घरवास मारस. दल्लाले दल्ली आयडिया सुद्धा दे, काय सांगे माहितीये का? देवनी विनंती करना, देवनी का तुनी चिठ्ठी दवाडी टाकी. हा, मारा. ए भैया, ते नका येऊ देऊ या चिठ्ठ्या बी मार राहणार काका हो. तसं काही करू नका, हाई कीर्तन शे. तुमनासाठी थोडा विनोद करणं, याना अर्थ वेगळा नका बनायला पाहिजे बरं. पाया पडून सांगतो, मला माहिती तुम्ही मनावर विशेष प्रेम करतस, पण हाई प्रेम जर आठे चालणं गेना बट कत कत वसते. हा, आणि पहिलेच सांगा तुमले, मना किडा पाडणारा गैरा वाढी जायला शेतस. विषय असा राहत, जी दुकान जास्त चालायला लागे का लोके लगेच सांगतो तो दोन नंबरमा इकस होई, दोन नंबरना माल आहे बुवा असं, त्यामुळे बेईन राव. हा, म्हातारी दल्लाल सांगे, दल्ली, देवनी का तुनी चिठ्ठी दवाड टाकी, मरत बी नाही, मरी जायजो. <laughs> आणि बाईसनं फेवरेट रास बरं का. बाईसले असं वाटस ना, मी शे म्हणीन मन घरमा चाल राय ना भाऊ. प्रत्येक बाईला वाटस का बहिणी, खरं आहे का नाही? प्रत्येक बाई घर माहित, तुम्ही गलीमाई असा राऊंड मारा, चक्कर मारा, 100 घरेस माई, 99 घरेस माई एकच आवाज निघस काय? कांदा ने म्हणतो, राही राही नु दुसरी राहती ना, काहीच नाही निघी जाती. आकू एक जर जीव वरून ना 15-20 वर्ष लगीन लेवे घेत ना बायको, सरळ नवराला सांगस, देख, आठे भेटना बर नको भेटजो. या ठरेल डायलॉग येत त्यासना. हो. आणि ती दल्ली दल्लाल सांगे, जाय ना, देवनी का तुनी चिठ्ठी दवाड टाकी, निघत नाही, मरत नाही, खावाला आहे करत नाही, इथलं सुटे म्हातारी. आणि तो म्हातारा मरणार मग म्हातारी रडे. आणि रडानी पद्धत बी भारी ना, तुमना रडणं सांगन तर रातभर रडसू मी, कारण अख्खं लबाड रास ते. हा, त्या म्हातारानी म्हातारी रडे, मग प्रेत जवळ बशीनी मना राम, राम तुमना बिगर माले बट गरज सुन लागस ना मना धनी. आते वता तो काढा मागे लटकेल होती त्याले. आणि आते घर सुन लागस लबाड. एक नंबरनी लबाड जात रास बाईसनी, तथान्या बाईसनी. हा. आता सगळ्यांना सांगतो, जसे कीर्तनाला आलेत ना दादा, आपण हिंदू धर्मात जन्माला आलोय, प्रत्येकाने मनामध्ये एक निर्णय घ्यायचा की भैया, जीवन जगत असताना आपल्या धर्माचं पालन करायचं, ते म्हणजे गळ्यात माळ घालायची, गळ्यात तुळशी माळ धारण करा, व्रत एकादशी करा, हे नियमाचे पालन आहेत. आणि प्रत्येक हिंदूनं एकच काम करायचं, गळ्यात माळ घालायची. जोपर्यंत तुम्ही माळ घालत नाही तोपर्यंत खरी हिंदू ओळखले जात नाही बरं. आपल्या धर्माचं हे एक निशाणी आहे, प्रत्येकाने माळ घातली पाहिजे. बाकीना सांगतस महाराज, आम्ही पोरेसना बापसले बी सांगतस, तुमना पोरगाल माळ घाल द्या. हो, एक पोऱ्याना बापले म्हणता का हो, पोऱ्यान गयामा माळ घाल द्या, हो, पोऱ्या मस्त गायन करस. नाही म्हणे बाबा, त्यांना खावा पिवाना दिन शेत. म्हणतो, ओ आप्पा, त्याला माळ घाल रे. नाही म्हणे बाबा, त्याने जराशा पोटऱ्या भरायनात का मग माळ घालसो. अरे तू त्याने जर पोटऱ्या भराय ग्या, तो तुन्या पोटऱ्या डिल्या पाड दी रे काका, त्याला माळ घाल रे. हा, हो, माळ घाला. ही खरी श्रीमंती आहे आपली, बरं का. जाता जाता माझा एवढा संदेश असेल, भैया, गळ्यात माळ घाला, व्रत एकादशी करा. आणि अजून सांगेल, सप्ताह करू नका असं माझं दुमत नाही, सप्ताह करायला पाहिजे, मंदिरं बांधली पाहिजे, देवदर्शन घेतलं पाहिजे, हे सगळं करायचं. पण हे सगळं करत असताना सगळं राहिलं तर चालेल, पण आईबापांची सेवा झाली पाहिजे. त्यांच्यापेक्षा मोठं दैवत जगात कोणतं नाही आहे. सगळ्या तरुण भावांना सांगेल, निर्व्यसनी जीवन जगा. कारण दारूच्या पायी, या दारूच्या पायी, गुटख्याच्या पायी तरुण तरुण पोरी विधवा झाल्या. तरुण भावांना सांगेल, या गरीब भावाचं पाया पडून विनंती असेल दादा, माझ्या कीर्तनातून फक्त विनोद ऐकू नका, तर माझा गरीबाचा एक संदेश असेल. जर तुम्ही माझ्यावर विशेष प्रेम करतात, याच्यासाठी मला प्रूफची गरज नाही. माझ्या कीर्तनात तुम्ही तरुण येऊन बसतात, ही माझ्यासाठी पोच पावती आहे किंवा गॅरंटी पत्र आहे की तुम्ही माझ्यावर प्रेम करतात. मी सगळ्या तरुण भावांच्या पाया पडून सांगेल, जे माझ्यापेक्षा लहान असतील, मोठे असतील, सगळ्यांच्या, दादा, आजच्या नंतर अशी शपथ घ्या की आपण आजपासून दारू पिणार नाही आणि विमल खाणार नाही, पुडी खाणार नाही, अशी आजपासून शपथ घ्या. त्याचं कारण असं आहे, कोणच्या भावाला वाटतं कोणच्या भावाला वाटतं की माझी बहीण एक दारू पिणाऱ्या पोराला मी देईल, असं कोणता कोणता भाऊला वाटस? एकाही भावाला वाटत नाही. आपली बहीण दारू पिणाऱ्या पोराला आपण देत नाही, मग दुसरा पोर तो आपले कसं काय देईन काका? योग्य आहे का? आणि जर समजा एखादा फशीच घ्या, आत्तेपर्यंत वयल चूक पुन्हा करू नका, आजच निर्णय लिहा, आज पाहिजे नाही पेनी भाऊ, मागे पेवाय घे ना, हा ते नाही पेनी, अशी शपथ घ्या दादा. कारण दारूच्या पायी एवढाच एवढं वाटुडं होतंय, तरुण तरुण पोरी विधवा झाल्या दादा. माझ्या गरीबाचा एक रिक्वेस्ट विनंती असेल की आता याच्यानंतर हो विमल खाऊ नका, पुड्या खाऊ नका आणि दारू पिऊ नका. हा माझा गरीबाचा एक संदेश असेल. वेळ भरपूर झाली, पर आता जाता जाता एकच सांगेल, ज्या संतांनी मला तुमच्यापर्यंत निरोप सांगायला पाठवलं त्या संतांचा अगोदर भजन करू. त्या सावता महाराज असतील, नाथबाबा असतील, संत चोखामेळा असतील, संत मीराबाई, मुक्ताबाई, जनाबाई असतील. नाव कोणाचं सुटतंय महाराज? ज्ञानेश्वर
माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली, माऊली ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली. विठ्ठल जय जय विठ्ठल जय विठ्ठल जय.